नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RSD academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती म्हणजे आज झालेला पेपर ऑल शिफ्ट क्वेश्चन पाहणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक पहिला, कोणत्या राज्यातील गणेश बेरेया हा जगातील सर्वात कमी उंचीचा डॉक्टर झाला आहे? कोणत्या राज्यातील गणेश बेरेया हा जगातील सर्वात कमी उंचीचा डॉक्टर झाला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, गुजरात.
प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्याने राज्यातील खेळाडूसाठी सरकारी नोकऱ्यामध्ये 2% आरक्षण जाहीर केले आहे? कोणत्या राज्याने राज्यातील खेळाडूसाठी सरकारी नोकऱ्यामध्ये 2% आरक्षण जाहीर केले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, राजस्थान. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री ग्रामीण कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री ग्रामीण कोण आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, पंकज भोयर. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री शहर कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री शहर कोण आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, पंकज भोयर. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र राज्याचे खालीलपैकी गृहमंत्री कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे खालीलपैकी गृहमंत्री कोण आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, देवेंद्र फडणवीस. प्रश्न क्रमांक सहावा, ग्रामीण वस्तीच्या स्थानावर परिणाम करणारा सर्वात मोठा महत्त्वाचा घटक कोणता? ग्रामीण वस्तीच्या स्थानावर परिणाम करणारा सर्वात मोठा महत्त्वाचा घटक कोणता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, पाण्याची उपलब्धता. प्रश्न क्रमांक सातवा, 2025मध्ये खो खो विश्वचषकाचे उद्घाटन कोणत्या देशाने केले? 2025मध्ये खो खो विश्वचषकाचे उद्घाटन कोणत्या देशाने केले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, भारत या देशाने विश्वचषकाचे उद्घाटन केले. प्रश्न क्रमांक आठवा, वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी फोरम कुठे सुरू करण्यात आले? वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी फोरम कुठे सुरू करण्यात आले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, दुबई. प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या देशात संशोधकांना जगातील सर्वात खोल ब्ल्यू होल सापडला आहे? कोणत्या देशात संशोधकांना जगातील सर्वात खोल ब्ल्यू होल सापडला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मेक्सिको.
प्रश्न क्रमांक 10वा, प्ले ट्रू ही मोहीम कोणत्या खालीलपैकी संस्थेकडून राबविण्यात आली आहे? प्ले ट्रू ही मोहीम कोणत्या खालीलपैकी संस्थेकडून राबविण्यात आली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, NADA. प्रश्न क्रमांक 11वा, डॉक्टर मनमोहन सिंग हे भारतीय रिझर्व्ह बँकचे कितवे गव्हर्नर होते? डॉक्टर मनमोहन सिंग हे भारतीय रिझर्व्ह बँकचे कितवे गव्हर्नर होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 15वे भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर होते. क्रमांक 12वा, राष्ट्रीय कुस्ती 2024 स्पर्धेत 87 किलो ग्रीको रोमनचे विजेतेपद पटकावले. राष्ट्रीय कुस्ती 2024 स्पर्धेत 87 किलो ग्रीको रोमनचे विजेतेपद पटकावले. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सुनील कुमार.
प्रश्न क्रमांक 13वा, भारताचे पहिले डिजिटल नॅशनल म्युझियम ऑफ एपिग्राफीचे उद्घाटन कोठे करण्यात आले? भारताचे पहिले डिजिटल नॅशनल म्युझियम ऑफ एपिग्राफीचे उद्घाटन कोठे करण्यात आले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, हैदराबाद. प्रश्न क्रमांक 14वा, मेरा गाव मेरी धरोहर कार्यक्रम कोणत्या मंत्रालय अंतर्गत येतो? मेरा गाव मेरी धरोहर कार्यक्रम कोणत्या मंत्रालय अंतर्गत येतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सांस्कृतिक मंत्रालय. प्रश्न क्रमांक 15वा, आंतरराष्ट्रीय विज्ञान आणि शांतता सप्ताह IWOSP कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय विज्ञान आणि शांतता सप्ताह IWOSP कधी साजरा केला जातो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 9 ते 15 नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक 16वा, देशातील पहिले मातीचे धरण कोणते? देशातील खालीलपैकी पहिले मातीचे धरण कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, गंगापूर.
प्रश्न क्रमांक 17वा, भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, डॉल्फिन, गंगा नदी. प्रश्न क्रमांक 18वा, पर्यावरण कामगिरी निर्देशांक 2024मध्ये भारताचा क्रमांक खालीलपैकी किती आहे? पर्यावरण कामगिरी निर्देशांक 2024मध्ये भारताचा क्रमांक खालीलपैकी किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 176वा. प्रश्न क्रमांक 19वा, राष्ट्रीय पंचायत राज्य दिवस खालीलपैकी कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय पंचायत राज्य दिवस खालीलपैकी कधी साजरा केला जातो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 24 एप्रिल. प्रश्न क्रमांक 20वा, भारतात सर्वाधिक मासळी ग्राहकाचे प्रमाण कोणत्या खालीलपैकी राज्यात आहे? भारतात सर्वाधिक मासळी ग्राहकांचे प्रमाण कोणत्या खालीलपैकी राज्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, त्रिपुरा.
प्रश्न क्रमांक 21वा, 20 मार्च या दिवशी कधीपासून जागतिक चिमणी दिन खालीलपैकी साजरा केला जातो? 20 मार्च या दिवशी कधीपासून जागतिक चिमणी दिन खालीलपैकी कधी साजरा केला जातो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 2010. प्रश्न क्रमांक 22वा, गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अरवली. प्रश्न क्रमांक 23वा, 2021-22मधील साखर हंगामात कोणता देश जगातील सर्वात मोठा साखर उत्पादक आणि ग्राहक होता? 2021-22मधील साखर हंगामात कोणता देश जगातील सर्वात मोठा साखर उत्पादक आणि ग्राहक होता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो भारत. प्रश्न क्रमांक 24वा, अमेरिकेने आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी संघटना म्हणून नियुक्त केलेला वॅगनर गट कोणत्या देशाचा आहे? अमेरिकेने आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी संघटना म्हणून नियुक्त केलेला वॅगनार गट कोणत्या देशाचा आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो रशिया. प्रश्न क्रमांक 25वा, 2028 ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला? 2028 ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वरीलपैकी सर्व, म्हणजे baseball, cricket T20, flag football. प्रश्न क्रमांक 26वा, आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेने IMO परिषदेचे 132वे सत्र कोठे आयोजित करण्यात आले? आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेने IMO परिषदेचे 132वे सत्र कोठे आयोजित करण्यात आले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लंडन. प्रश्न क्रमांक 27वा, डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे कितवे पंतप्रधान होते? डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे कितवे पंतप्रधान होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 13वे. प्रश्न क्रमांक 28वा, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी खालीलपैकी कोणते पद भूषवले होते? डॉक्टर मनमोहन सिंग यांनी खालीलपैकी कोणते पद भूषवले होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वरीलपैकी सर्व, म्हणजे भारताचे पंतप्रधान, भारताचे अर्थमंत्री, RBIचे गव्हर्नर. प्रश्न क्रमांक 29वा, डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे किती वेळा पंतप्रधान झाले होते? डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे किती वेळा पंतप्रधान झाले होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 2 वेळा डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे पंतप्रधान झाले होते. प्रश्न क्रमांक 30वा, महाराष्ट्राचा साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? महाराष्ट्राचा साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 82.30%.
प्रश्न क्रमांक 31वा, कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभय हस्तम योजना सुरू केली? कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभय हस्तम योजना सुरू केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, तेलंगणा. प्रश्न क्रमांक 32वा, कोणत्या राज्य सरकारने खाजगी क्षेत्रातील स्थानिकांसाठी आरक्षण अनिवार्य करणारे विधेयक मंजूर केले आहे? कोणत्या राज्य सरकारने खाजगी क्षेत्रातील स्थानिकांसाठी आरक्षण अनिवार्य करणारे विधेयक मंजूर केले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, कर्नाटक. प्रश्न क्रमांक 33वा, भारताची बुद्धिबळ क्षमता वाढण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या योजना कोणत्या संस्थेने उघड केल्या? भारताची बुद्धिबळ क्षमता वाढण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या योजना कोणत्या संस्थेने उघड केल्या? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, IIT Madras. कोणत्या भारतीय शहराने एका दिवसात 11 लाख रोपे लावून विश्वविक्रम केला? कोणत्या भारतीय शहराने एका दिवसात 11 लाख रोपे लावून विश्वविक्रम केला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, इंदूर, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 35वा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक पेड माँ के नाम ही मोहीम कधीपासून सुरू केली? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक पेड माँ के नाम ही मोहीम कधीपासून सुरू केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिन. प्रश्न क्रमांक 36वा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक दिवस पाऊस कुठे पडतो? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक दिवस पाऊस कुठे पडतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, गगनबावडा. प्रश्न क्रमांक 37वा, महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 15 जानेवारी. प्रश्न क्रमांक 38वा, कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवले आहे? कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, भारत. प्रश्न क्रमांक 39वा, 18वा प्रवासी भारतीय दिवस कोठे साजरा करण्यात आला? 18वा प्रवासी भारतीय दिवस कोठे साजरा करण्यात आला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, भुवनेश्वर. प्रश्न क्रमांक 40वा, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने 2025 हे सुधारणावादी वर्ष म्हणून घोषित केले आहे? कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने 2025 हे सुधारणावादी वर्ष म्हणून घोषित केले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, संरक्षण.